नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बुलिश एनगल्फिंग कॅन्डलस्टिक पॅटर्नचं एक आणखी Advance Scanner जे आहे ते बनवून बघणार आहोत. मागे आपण बुलिश एनगल्फिंग Chartink Scanner, एक बेसिक स्कॅनर जे आहे ते बनवून बघितलं होतं, परंतु आज आपण एक नवीन Advance Scanner जे आहे ते बनवून आपण हे जे स्कॅनर बघितलं होतं हे त्याची कंडिशन्स आपण टाकलेल्या त्याच्यामध्ये. ह्या स्कॅनरनुसार आपल्याला कंडिशन जी आहे ती बनते. दोन Candlestick Pattern असल्यामुळे दोन कॅन्डलची जी काही कंडिशन पाहिजे ती बरोबर बनते, परंतु तो कोणत्या ठिकाणी पाहिजे हे ह्या स्कॅनरमध्ये जे आहे ते आपल्याला ठरवता येत नाहीये. परंतु हा जो Candlestick Pattern आहे खालच्या लेवलला बॉटमला आला पाहिजे असं जर कधी आपल्याला हवं असेल तर आपल्याला पहिल्या व्हिडिओमध्ये जे स्कॅनर बनवलं होतं त्याच्यामध्ये फक्त या दोन कंडिशन ज्या आहेत त्या आपण स्कॅन केलेल्या होत्या. ही जी आहे ती रेड असायला पाहिजे आणि ही ग्रीन असायला पाहिजे आणि हिचा ओपन जो आहे तो खाली असला पाहिजे आणि क्लोज जो आहे तो वर असला पाहिजे. एवढ्या चारच कंडिशन ज्या आहेत त्या आपण याच्यामध्ये टाकलेल्या होत्या. आणि हे असं जे स्ट्रक्चर आहे ते जर समजा ह्या ठिकाणी बनलं तरी सुद्धा ते दाखवतं, त्याच्यानंतर ह्या ठिकाणी कुठं बनलं तरी सुद्धा दाखवतं, परंतु ते आपल्याला कसं पाहिजे तर एक्झॅक्टली डाऊन ट्रेंडमध्ये आपल्याला ते पाहिजे. ह्या ठिकाणी डाऊन ट्रेंड नाही आहे, ह्या इथं बरोबर बुलिश एनगल्फिंग पॅटर्नच बनलेला आहे. ह्या ठिकाणी सुद्धा बुलिश एनगल्फिंग पॅटर्न आहे, ह्या ठिकाणी सुद्धा बुलिश एनगल्फिंग पॅटर्न आहे, परंतु आपल्याला काय हवं आहे की एक चांगला डाऊन ट्रेंड असला पाहिजे आणि त्याच्यानंतर हा बुलिश एनगल्फिंग पॅटर्न बनला पाहिजे. तर असं स्कॅनर जे आहे ते आपल्याला पाहिजे. तर त्याच्यामुळे जर समजा आपल्याला असं हवं असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये काय टाकावं लागेल की दोन कॅन्डलस्टिक आपण स्कॅन करतोय म्हणून एकतर आजची जी कॅन्डल आहे म्हणजे ही आजची कॅन्डल, तर हिचा लो जो आहे तो ह्या मागच्या 1 2 3 4 5 6 7 8 9 10 या 10 कॅन्डलच्या लोपेक्षा खाली पाहिजे. असं जर कधी आपण टाकलं तर आपल्याला ते करता येईल. किंवा जर समजा ही कॅन्डल आहे, ह्या कॅन्डलचा लो जो आहे तो या मागच्या 10 कॅन्डलच्या लोपेक्षा लो पाहिजे, तर आपल्याला एक्झॅक्टली बॉटमला असलेले स्टॉक्स किंवा बॉटमला असलेले बुलिश एनगल्फिंग पॅटर्न जे आहेत ते बनतील. जर समजा आधीच्या 3 कॅन्डल, आता हे समजा विसरून जा, आणि ह्या 3 कॅन्डल ज्या आहेत त्या अशा आहेत म्हणजे ह्या लोच्या खाली आहे, तर मग असा स्टॉक जो आहे तो हा बॉटमला म्हणता येईल का आपल्याला? नाही, बॉटमला नाही म्हणता येणार, कारण की हा जो लो आहे तो लो ह्या लोपेक्षा खाली आहे किंवा ह्या लोपेक्षा हा लो सुद्धा खाली आहे. म्हणून आपल्याला काय लिहायचं आहे की बघूयात आपण काय लिहिलंय मी, weekly low is less than or equal to 1 week ago minimum 10 weekly low. आता हे कसं बनवलं मी तुम्हाला एकदा परत बनवून दाखवतो मी. आता हे जे प्लसचं साईन आहे या प्लसच्या साईनमध्ये आपल्याला ॲड सब फिल्टर जे ते करता येतं. आता हे सब फिल्टर मी ॲड केलं. हे सब फिल्टर आपल्याला काही काही ठिकाणी खूप गरजेचं असतं. आपल्याला जर कधी अभ्यास करताना बॅक टेस्टिंग करत असताना हे पाहिजे असेल आणि हे पण पाहिजे असेल किंवा फक्त आपल्याला हे पाहिजे असेल आणि हे डिसेबल करून ठेवायचं तर हे आपण असं डिसेबल करून ठेवू शकतो. तर त्याच्यासाठी आपल्याला ते महत्त्वाचं आहे. म्हणून आपण हे आता ही कंडिशन कशी लिहायची आपल्याला, तर इथं तर ह्या इथं प्लसच्या साईनमध्ये जायचं आणि लो सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी डिफॉल्ट डेली येतो, तर डेलीच्या ऐवजी आपण करायचं आहे ह्या ठिकाणी वीकली लो. वीकली म्हणजे काय, ह्या आठवड्याचा, ठीक आहे. तर तो कसा पाहिजे, less than or equal to पाहिजे. हे बघा या ठिकाणी तुम्हाला समजेल, हा जो लो आहे तो लेस पाहिजे, मागच्या 10 कॅन्डलच्या लोपेक्षा लो पाहिजे. बघा इथं बरोबर लो आहे. ठीक आहे, या ठिकाणी ही कॅन्डल कधीची आहे ॲक्सिस बँकेमध्ये 27 जानेवारीची. आपण बघू आपलं स्कॅनर तयार झाल्यानंतर 27 जानेवारीला ॲक्सिस बँकचा स्टॉक जो येतो येतोय का नाही येतोय. तर weekly low less than or equal to ह्या ठिकाणी नंबरच्या ऐवजी आपल्याला सिलेक्ट करायचं आहे मिनिमम, हे फंक्शन जे आहे ते सिलेक्ट करायचं आहे. हे बघा मिनिमम मॅथ फंक्शन सिलेक्ट करायचं आहे. वीकली नको आहे आपल्याला, ह्या वीकपासून नको आहे, मागच्या वीकपासून 10 कॅन्डल्स जे आहेत ते आपल्याला बघायचे आहेत, म्हणून आपण ह्या ठिकाणी मिनिमम 10 करूयात. 10 केल्यानंतर ह्या ठिकाणी नंबर आहे, नंबरशी काही घ्यायचं नाही आपल्याला, आपल्याला लोच पाहिजे. मागच्या 10 कॅन्डलचा लो जो आहे त्याच्यापेक्षा हा लो जो आहे, आजचा लो जो आहे, या आठवड्यातला लो जो आहे तो खाली पाहिजे, म्हणून आपण असं लिहिलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर नुसतं आजचं लिहून पण चालणार नाही. कधी कधी काय होतं तर ही एक अशी हॅमरसारखं स्ट्रक्चर तयार होतं आणि ह्या इथं भली मोठी अशी ही ग्रीन कॅन्डल बनते, परंतु हा जो लो आहे तो ह्या कॅन्डलच्या खाली असतो. जर फक्त आपण हा लो जर कधी सिलेक्ट केला असेल, फक्त आता जी लिहिली ती कंडिशन टाकली असेल, तर मग हे असं स्ट्रक्चर जे असेल तर ते आपल्या स्कॅनरमध्ये येणार नाही, तसे स्टॉक्स जे ते आपल्याला मिळणार नाही. म्हणून आपण दुसरं ओळखायला यायची याच्यामध्ये तर डुप्लिकेट करून टाकायची याची, आणि वीकलीच्या ऐवजी 1 week ago low is less than equal to 1 week ॲगोच्या ऐवजी आता 2 वीक ॲगो म्हणायचं. आजपासून 2 वीक आधीचा म्हणजे तिसरा वीक जो आहे त्याच्या मागच्या ज्या 10 कॅन्डल्स आहेत तर त्या 10 कॅन्डलचा लो जो आहे तो ह्याच्यापेक्षा खाली नको, लेस दॅन किंवा इक्वल टू असं पाहिजे, लेस दॅन पाहिजे म्हणजे. तर हे आपलं स्कॅनर जे तुम्ही परत तयार करून दाखवलं तुम्हाला, तर तुम्ही हे हाईड करू शकता. आणि आता हे जे आहे ते बघा एकदम सेम आहेत दोन्ही पण, हे तुम्ही डिलीट केलं तरी चालेल, किंवा मी आता हे आधीचं बनवलेलं जे आहे ते डिलीट करतो. ठीक आहे, आणि हे आता आपण बनवलेलं जे आहे ते ठेवलेलं आहे, डिलीट केलं आणि आता ठेवलेलं आहे आपलं बनवलेलं. सेव्ह करूयात आणि त्याच्यानंतर बघूयात आपण 27 तारखेचं बघितलं होतं, 27 एप्रिल, 27 जानेवारी. हे बघा जानेवारी 27 आपण हे बॅक टेस्टमध्ये हिस्ट्रीमध्ये आलेलो आहे. हे आपलं जे स्कॅनर आहे या स्कॅनरला जर कधी खाली स्क्रोल केलं तर ह्या ठिकाणी बॅक टेस्ट हिस्ट्री असा ऑप्शन येतो आणि ह्या ठिकाणी बघा 27 जानेवारीला भरपूर सारे बुलिश एनगल्फिंग पडलेले आणि बॉटमला बुलिश पडलेले आहेत ते आपल्याला दिसतात. हे बघा या ठिकाणी ॲक्सिस बँक बघा तोच चार्ट जो आहे तो बरोबर बॉटमला आलेला आहे. हां, म्हणजे पूर्वी किती येत होते हे स्कॅनर जे, ही जी कंडिशन आहे ही जर कधी आपण डिसेबल केली आणि रन केलं तर आपल्याला किती मिळत आहेत, 42 स्टॉक्समध्ये जे ते स्ट्रक्चर जे ते तयार झालेलं आहे, 42 क्वांटिटी 42 आहे. परंतु जर समजा बॉटमलाच आपल्याला पाहिजे आहे तर बॉटमला किती ठिकाणी पडलेलं आहे, फक्त 6 ठिकाणी पडलेलं आहे. आता आपण बघूयात JK सिमेंटमध्ये पडलं आहे का, हे बघा पडलेलं आहे. आणि ही आजची कॅन्डलचा लो हा आहे आणि हिच्या मागच्या ह्या 10 ज्या कॅन्डल आहेत 1 2 3 4 5 6 7 8 9 10, हे बघा या 10 कॅन्डलचा लो कोणता आहे, हा आहे. तर हा लो जो आहे तो ह्या लोच्या खाली नाही आहे, वरतीच आहे, म्हणून हा डाऊन ट्रेंडमध्ये आहे आणि पडलेलं बुलिश एनगल्फिंग पडलेली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण ते बघितलेलं आहे. PB fintech बघा, आता हा याचा लो किंवा ह्याचा लो कोणता तरी लो जो आहे तो खाली असणार आहे आणि त्याच्या आधीच्या बाकी 10 कॅन्डल जे आहेत त्यांचा लो जो आहे तो वरतीच आहे, म्हणून हा जो स्टॉक जो आहे तो आलेला आहे. झोमॅटोमध्ये पण तेच झालंय का बघा, मागच्या कॅन्डलचा लो इथं बघा, इथं दिसतोय लो OHLC मध्ये 199.8 आहे मागच्या कॅन्डलचा आणि हा जो आहे तो 199.17 आहे, म्हणजे हा जो आहे तो 17 आणि हा 8, म्हणजे हा जो आहे तो लो आहे. बघा ह्या 10 कॅन्डलचा लोच्या खाली बनलेली आहे, म्हणजे ही डाऊन ट्रेंडमध्ये आहे असं आपण तिथं कंडिशन टाकलेली आहे. जुबल फूडमध्ये बघा, मागच्या 10 कॅन्डलच्या लोपेक्षा हा लो आहे आणि बुलिश एनगल्फिंग स्ट्रक्चर आहे का बघा, बरोबर बुलिश एनगल्फिंग स्ट्रक्चर आहे, छोटीशी कॅन्डल आहे आणि मोठं बुलिश कॅन्डल आहे. टायटनमध्ये बघा, हे बघा लो आहे, मागच्या 10 कॅन्डलपेक्षा खाली आहे. मॅक्रोटेक डेव्हलपर्स याच्यामध्ये सुद्धा बघा एक्झॅक्टली ह्या लोपेक्षा हा लो जो आहे तो खाली आहे, त्याच्यामुळे हा स्टॉक जो आहे तो याच्यामध्ये आलेला आहे. आता मागे आपण 27 जानेवारीचं बॅक टेस्टिंग करू. 27 जानेवारीला किती स्टॉक आलेले आहेत बघा, MRFमध्ये आलेले आहे बघा. MRFमध्ये सुद्धा तसं स्ट्रक्चर झालेलं आहे 10 कॅन्डलचं, परंतु त्याच्यानंतर स्टॉक जो आहे तो खाली गेलेला आहे. प्रत्येक वेळेस स्टॉकमध्ये हे बघा निफ्टीमध्ये पण तेच झालेलं आहे. 27 जानेवारीला बुलिश एनगल्फिंग पडलेली आहे, लो आहे, आपल्या कंडिशननुसार बरोबर स्कॅन झालेला आहे निफ्टीसुद्धा, परंतु त्याच्यानंतर खाली ब्रेक झालेलं आहे स्ट्रक्चर. KPIT टेकमध्ये 27 जानेवारीला हे बघा लो जो आहे तो खाली आहे, मागचे 10 कॅन्डलचा लो जो आहे तो त्यांनी खाली ब्रेक केलेला आहे आणि मग परत वर बुलिश कॅन्डल जी ती बनवलेली आहे, परंतु इथं सुद्धा खाली आलेला आहे. ॲक्सिस बँकचं बघितलं, नोकरीमध्ये बघा, नोकरीमध्ये सुद्धा बुलिश एनगल्फिंग स्ट्रक्चर आहे, मागच्या 10 कॅन्डलचा लो जो आहे तो खाली ब्रेक झालेला आहे. बजाज ऑटोमध्ये सुद्धा बुलिश एनगल्फिंग आहे, क्रॉम्प्टनमध्ये सुद्धा बुलिश एनगल्फिंग आहे, डाऊन ट्रेंडला बुलिश एनगल्फिंग आहे. VBLमध्ये सुद्धा बुलिश एनगल्फिंग आहे ह्या दिवशी, कारण की ह्या कन्सॉलिडेशन मोडमध्ये होता त्याच्यामुळे लो जो आहे तो ब्रेक झालेला आहे आणि परत वरती गेलेला आहे. या ठिकाणी बघा परत एकदा आलेला आहे, 3 मार्चच्या आठवड्यामध्ये सुद्धा परत आलेला आहे आणि त्याच्यानंतर बुलिश मुवमेंट येतं या ठिकाणी यायला सुरुवात झालेली. आणखी एक बघूया जरा, इथं बघू मागच्या 2023मध्ये काय झालेलं आहे. भेल 2023 या ठिकाणी बुलिश एनगल्फिंग आहे, 10 कॅन्डलचा लो ब्रेक झालेला आहे आणि वरती गेलेला स्टॉक. टोरेंट फार्मा या ठिकाणी पण सेम तसंच आहे, एक्झॅक्टली बुलिश एनगल्फिंगसारखं ओपन हाय जर कधी एक्झॅक्टली कॅल्क्युलेट केले तर बुलिश एनगल्फिंग दिसते, परंतु हॅमरसारखं स्ट्रक्चर बनलेलं आहे. बँक इंडियामध्ये काय आहे, याच्यामध्ये सुद्धा बुलिश एनगल्फिंग स्ट्रक्चर बनलेलं आहे, त्याच्यानंतर स्टॉकमध्ये मुवमेंट आली. PNB bullish engulfing आहे, स्टॉप लॉस आहे. युनियन बँक स्टॉप लॉस आहे. JSW इथं परफेक्ट स्ट्रक्चर बनलेलं आहे, डाऊन ट्रेंड आहे. आपण हा जो 10 आपण आकडा घेतलेला आहे, 10 कॅन्डल्स ठरवलेला आहेत, तर ह्या 10च्या ऐवजी तुम्ही 20ही करू शकता. या ठिकाणी 20 दोन्ही ठिकाणी करावं लागेल आपल्याला 20. तर असं केल्यानंतर आपले स्टॉक्स जे आहेत ते कमी होतील. हे बघा 3च आले.
कारण की 20 कॅन्डल जे आहेत त्यांचा लो चेक करायचा आहे. 20 कॅन्डलचा लो नसेल तर मग ते येणार नाही. असं हे Advance Scanner जे ते आपण बनवलेलं आहे. तर याच्यामध्ये स्टॉक्स जे आहेत ते परत कमी होऊन जातात, कारण की आपण आणखी जास्त हाय क्वालिटीचं फिल्टर लावलं 20 घेऊन. तर हा एक छोटासा व्हिडिओ बनवला Advance Scanner बुलिश एनगल्फिंगचं. डाऊन ट्रेंडमध्ये बॉटमला बुलिश एनगल्फिंग कशी बनते त्याचं हे स्कॅनर जे आहे ते आपण बनवलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला त्याच्याबद्दल नक्की कॉमेंट करा. इतर पण व्हिडिओ बघा. बुलिश एनगल्फिंगचा पहिला व्हिडिओ तुम्ही बनवलेला नसेल, हे स्कॅनर कसं बनवलं ते बघितलेलं नसेल तर तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. आणखी कोणत्या कंडिशन तुम्हाला स्कॅन करायच्या आहेत मार्केटमध्ये तर त्याच्याबद्दल व्हिडिओच्या खाली कॉमेंट्स करा. धन्यवाद.